हाय फ्रेंड, नमस्ते. पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे SARIKA JADHAV या चॅनलवरती. तर ग- मार्केटमधून फ्रूट आणलेले होते, तर माझं चाललेलं आहे स्वच्छ धुवून काढायचं, कारण सकाळ सकाळ मी ते धुवून काढत आहे. आणि हे वरून दिवसभर सई आणि सेजू खात असतात आणि पिल्लूला पण ते मी पिअर वगैरे बनवून देते ते त्याची पेस्ट. तर त्यांनी गवार आणि ते आणलेले आहेत. त्याचबरोबर ते तांदूळ काय म्हणतात त्याला, कोणती भाजी म्हणतात कमेंटमध्ये सांगा. हे शेंगांना काय म्हणतात ते, आमच्या इकडे आळसुंदा म्हणतात. तर आळसुंदा वगैरे आणि इथं मी सगळं स्वच्छ धुवून पाणी वगैरे निचरल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. इथं त्या दिवशी मी आवळे धुतलेले होते, ते पण आहेत अजून भरपूर, त्याचं ज्यूस वगैरे करून पित असतात. त्याचबरोबर माझं चाललेलं आहे तर काम, आज बनवायचं आहे संडे स्पेशल धपाटे मस्त. तर मी आधी चपात्या बनवणार होते, तर चपात्या बनवून बनवायच्या होत्या, तर कणिक वगैरे मळून घेतलेली. पण तेवढे सई आणि सेजू म्हटले नाही मम्मा आज काहीतरी वेगळं बनव. तर म्हटलं चला सर्व सामान सामान होतंच, तर त्यासाठी मी बनवणार आहे मस्त असे धपाटे, खूप छान लागतात खायला वगैरे. तर आता बनवायचं चाललेलं आहे माझं छान धपाट्याचं चाललेलं आहे रेसिपी बनवायची. आणि खूप सारा कांदा वगैरे टाकून बनवल्यानंतर आणखी छान लागतं तर धपाटे. तर गावाकडून जे भाकरी बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीचं पीठ वगैरे मागवलं होतं ते ह्यासाठीच की जेव्हा भाकरी वगैरे खात नाहीत, पण धपाटे केल्यानंतर ह्या सगळ्या सेजूला खूप आवडतं.
क्या बना रहे हो?
धपाटे आवडतात ना?
हाँ, अच्छी खुशबू आ रही है बहुत.
अच्छा, तेरे नाक बहुत तेज है, अच्छी खुशबू आ रही है तुझे. तेरा पसंद है ना तुझे?
हाँ.
चलो आज छुट्टी है तो अच्छे अच्छे धपाटे कब बनाती हूँ. तेरा धपाटा कैसे बनाती हूँ, ऐसे बनाती हूँ.
मम्मा ने इधर धपाटे का आटा बना दिया है.
मस्त एक एक आणते तुम्ही, एक एक खा फक्त तुम्ही. इधर आओ. फोटो तिकडे नेऊन.
हां
इथं सई सेजूसाठी आणि त्याच्या पप्पासाठी बनवून मी धपाटे दिलेले आहेत. त्यावर वरण आणि मस्तपैकी दही घेतलेलं आहे, ते खात आहेत.
आग लागल्यावानी झालंय.
तर पहा किचनमध्ये एवढा सगळा धु धुरळा झालेला आहे धपाटे करत असतानाच. आणि त्याच्यामुळे मी एक्झॉस्ट फॅन लावले आहे, दोन मिनटात एकदम थंड होईल व्यवस्थित. आणि असं तेलाचं काही करत असेल, तूप वगैरे लावून करत असेल तर त्याचा असं धुवा जास्त निघतो, तर इथं तसंच झालं होतं. आता मी माझ्यासाठी बनवत आहे मस्त असे धपाटे दोन तीन खाण्यासाठी. बनवून जरी सगळे ठेवले तरी म्हणतात शिळे लागले खूप छान लागतात, पण आमचे शिळे राहतच नाहीत, कारण मी जास्त काही बनवत नसते. आणि त्या पिल्लूची त्याच्या पप्पाच्या बाहेर झोपले होते आणि पिल्लू त्यांना डिस्टर्ब करते जाऊन त्यांचे केस वगैरे ओढत होतं आणि त्यांना झोपून पण देत नव्हतं. त्याची अशी मस्ती चालूच असते घरामध्ये सारखी.
आणि स्वतः काही झोपत नाही, दुसऱ्याला पण झोपून देत नाही कधी. ए श्री. तर झोपेतून उठल्यानंतर ते म्हटले चला मस्त आता ज्यूस बनवणार आहे. तर ज्यूस कशाचा आहे, तर बीट घेतलेला आहे बघा. बीट चांगलं असं त्याचं साल वगैरे काढून धुवून स्वच्छ आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे आवळा, लिंबू कट करून टाकलेला आहे, थोडीशी जिरे आणि काळं मीठ टाकून ते आता आपल्याला मिक्सरवरती मस्त बारीक करणार आहे. मी पण फोन तिकडे नाही आहे, पहिल्यांदाच पिणार आहे ज्यूस. तर पिल्लूचं का चाललंय रडापडी. श्री खूप मध्ये मध्ये करतो, त्याचं चालूच असतं मध्ये मध्ये. तर इथं चाललेलं आहे मस्त ज्यूस बीटाचा. तर बीट कसं खायला आवडत नाही आपल्याला, त्याच्यासाठी मस्त ज्यूस बनवायचं त्यांनी ठरवलं. आणि आता भरपूर बीट आहेत तर आम्ही रोजच एकदा तरी ज्यूस बनवणार. खूप हेल्दी असतं, ज्यांना हिमोग्लोबिन वगैरे कमी असतं, शरीरात रक्त कमी असतं, त्यांनी नक्की हा ट्राय करा.
पाणी टाकून घे.
खूप छान लागतं, मस्त लागतं. आणि ह्या पिल्यानंतर कळलं की खूप छान आहे, कारण याच्यात त्यांनी आणखी कॉफी पण ॲड केलेली आहे. आणि त्याचबरोबर बघूयात आता कसा लागणार आहे. तर मी तर पिला, छानच लागला, पण तुम्हाला कसं लागतं ते पण कमेंटमध्ये सांगा. कॉफी टाकल्यानंतर टेस्ट एकदम वेगळी लागली, पण खूप छान लागला, मस्तच होता. आणि असंच नवीन काहीतरी ट्राय केलेलं आहे, तर नक्की ट्राय करा तुम्ही पण. Cheers cheers. तोंड तोंड कसं करते, क्या लग रहा है, कैसे लग रहा है बंदर. और भी पापा पापा पास आओ.
काही बी हा. काही बी म्हणा.
तिथे किचनमध्ये आवरत असताना पिलूला झोप लागलेली आणि झोपायचं होतं पण रडत पण होता. तर ह्यांना म्हटलं थोडंसं घ्या, तर त्यांनी मस्तपैकी त्याला सॉन्ग लावून दिलेलं एक छानसं म्युझिक होती आणि ते म्युझिक ऐकत आहेत तो झोपी गेलेलं. बघा दोन तीन वेळा झालं असं की ते त्याला झोपी लावत असता हा असं मनानेच तो झोपी जातो त्यांच्यापाशी.
झोप लागली की काय करणार?
आणि त्याचा टाईम पण झालेला होता झोपण्याचा.
झोपलाय तर.
आगे बढ़ रहेगा शान शहंशाह आगे बढ़ रहेगा.
Thank you बच्चा.
अरे बापरे, ये हमारे लिए.
तर थोडंसं गरम होत असल्यामुळे सगळ्यांनी आईस्क्रीम खाल्ली आणि त्याच्यानंतर मी सगळे कपडे वगैरे गोळा करून, जास्तच कपडे पडतात बाळाचे आणि ते सगळे मिळून मी आता मशीनमध्ये लावून घेतलेली आहेत. तर इथं मी कम्फर्ट आणि आपलं लिक्विड भेटलेलं आहे, घेतलेलं आहे, ते यूज करते आणि साबण वगैरे निरमा बिलकुल यूज करत नाही. तर हे लिक्विडने खूप छान कपडे निघतात. तर मी हेच वापरत आहे. दोन अडीच महिने झालं जशी मशीन घेतलेली आहे तसं. तर खूप छान कपडे पण निघतात त्याने आणि वास पण खूप छान येतो. तर चाल चाललेलं आहे काम दिवसभराचं सगळं काम. आता वाजलेले आहे साडे अकरा. सकाळचा नाश्ता झालेला होता आणि आता चाललेला आहे काम. आता कपडे वगैरे का होतीलच मशीनमध्ये, तोपर्यंत दुसरं काम करून घेत आहे मी.